नमस्कार मित्रांनो, मी मनोज खोडे. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे फॉर्म भरत असताना सर्वात महत्त्वाचा प्रश्न तो म्हणजे बँक अकाउंट कोणत्या बँकेचे लागणार आहे. तर मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये हा जो बँक अकाउंटचा प्रॉब्लेम आहे तो पूर्ण क्लिअर होणार आहे. हा व्हिडिओ पाहिल्यावर बँक कोणती चालते हे कोणीच विचारणार नाही, कारण मी तुम्हाला या योजनेसाठी ज्या बँक लागतात त्या सर्व बँकेची यादी म्हणजे बँकेची लिस्ट देणार आहे. त्यामध्ये तुम्ही तुमची बँक चेक करू शकता. त्यासाठी तुम्ही या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो पहा, आता आपण बँकेची यादी पाहणार आहोत. त्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईल किंवा कम्प्युटर किंवा लॅपटॉप म्हणजे तुमच्याजवळ जे काही असेल त्यामध्ये क्रोम ब्राउझर ओपन करायचे आहे. आता क्रोम ब्राउझरवरती आल्यावर तुम्हाला सर्च करायचे आहे लाईव्ह बँक. आता लाईव्ह बँकवरती क्लिक केल्यावर असे पेज ओपन होईल. येथे सर्वात वरती तुम्हाला 1 नंबरवरती NPCI लिहिलेले दिसत आहे. यावरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. आता क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस दिसत आहे आणि पहा, तुम्हाला येथे सर्व बँकेची यादी म्हणजे लिस्ट दिसत आहे. आता काही जण ही यादी दिसल्यावर व्हिडिओ बंद करून देतील, पण असे करू नका, कारण यानंतर मी तुम्हाला जी माहिती सांगणार आहे ते सुद्धा आवश्यक आहे. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. आता पहा, या लिस्टमध्ये जेवढ्या बँक आहेत या सर्व बँक लाडकी बहीण या योजनेसाठी चालणार आहे. आता तुम्ही येथे चेक करू शकता की तुमची बँक या लिस्टमध्ये आहे किंवा नाही. तर मित्रांनो, ही अतिशय महत्त्वाची माहिती आहे आणि ही माहिती जास्तीत जास्त शेअर करा, कारण की तुमच्या एका शेअरमुळे ही माहिती तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना व गोरगरीब महिलांपर्यंत पोहोचवली जाईल. आणि तसेच मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला एक लाईक आणि या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घेणे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.